Pune जिल्ह्यातील असे एक मंदिर जे की डोंगराच्या कुशीत असूनही पाण्यामध्ये आहे. रामदरा मंदिर हे Pune जिल्ह्यातील loni kalbhor गावाजवळ वसलेले एक सुंदर आणि ऐतिहासिक मंदिर आहे. हे पुण्यापासून केवळ पंचवीस किलोमीटरवर आहे. हे मंदिर निसर्गाच्या सान्निध्यात असून भक्तांसाठी शांतता आणि आध्यात्मिक अनुभव देणारे ठिकाण आहे. चला तर मग let's explore Ramdara मंदिर. मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी पार्किंगची उत्तम व्यवस्था केलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे मंदिर सकाळी सात ते सायंकाळी पाचपर्यंतच चालू असते. असे हे प्राचीन मंदिर एकोणीसशे सत्तरमध्ये धुंदीबाबा यांनी पुनर्बांधित केले. स्थानिक आख्यायिकेनुसार रामदरा मूळतः अनेक शतकांपूर्वी बांधले गेले होते, परंतु कालांतराने त्याची दुरावस्था झाली. एकोणीसशे सत्तरमध्ये धुंदीबाबांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने मंदिराची पुनर्बांधणी आणि जीर्णोद्धार केला. अशा या मंदिराच्या मुख्य कमानीच्या इथे हत्तीचे मोठे शिल्प पाहायला मिळते. असे मानले जाते की प्रभू रामचंद्र वनवासात असताना काही काळ याच ठिकाणी वास्तव्यास होते, म्हणून या भागाला रामदरा हे नाव पडले. हे मंदिर पाण्यात असल्याने मंदिरात जाण्यासाठी पूल बांधलेला असून तो मंदिरालाच अटॅच आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गणपतीची मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंग, राम, लक्ष्मण, सीता तसेच दत्त यांच्या मूर्ती आहेत आणि भिंतींवर वेगवेगळ्या देवतांच्या प्रतिमा आहेत. मंदिराच्या सभामंडपात चोवीस खांब आहेत. तसेच मंदिराच्या समोर संगमरवरी नंदीची मोठी अशी मूर्ती आहे आणि ती खूप छान अशी रेखाटलेली आणि संगमरवरी असल्याने खूप सुंदर वाटते. मंदिराच्या बाहेरील भिंतींवर संत तुकाराम, गोरा कुंभार, नरनारायण अशी बरीच शिल्पचित्रे आहेत.
तसेच भगवान शंकराचे तांडव नृत्यातील शिल्प देखील रेखाटलेले आहे आणि अजूनही बरीच शिल्पे आपल्याला तिथे पाहायला मिळतात. तलावाच्या पाण्यात कासव, मासे, बदक मनसोक्त फिरताना दिसतात. मंदिराच्या परिसरात विविध असे खूप जुने वृक्ष पाहायला मिळतात आणि त्यांच्यामुळेच आजूबाजूच्या परिसरात कायम सावली असते. तसेच काही झाडांना व्यवस्थित असा पार करून बसण्याची व्यवस्था देखील आहे. असा हा परिसर तसा बराच मोठा असल्याने फॅमिली किंवा लहान मुलांसाठी देखील हे निसर्गरम्य असे परफेक्ट डेस्टिनेशन आहे. असे हे मंदिर एका सुंदर तलावाच्या किनारी वसलेले असल्याने त्याचा परिसर खूपच विलोभनीय आहे. खरेच हे ramdara mandir म्हणजे आध्यात्मिक स्थळ, प्राचीन वारसा, निसर्गरम्य वातावरण यांचा उत्तम मिलाफ आहे आणि अशा या वातावरणामुळे इथे येऊन खूप प्रसन्न वाटते. That's all for today. Thanks for watching till the end.